नमस्कार, KJ news India मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या घटनेच्या सविस्तर वार्ता KJ news India मराठीच्या माध्यमातून पाहत आहात.
बुलढाणा जिल्ह्यातील धार या ठिकाणी हिंदू मुस्लिम दंगल झाली अशा अफवा पसरवण्यात आल्या, परंतु अशी काही मोठी बाब नाहीये. आम्ही आढावा घेतला, अतिशय किरकोळ भांडण आहे आणि ते भांडण अनेक दिवसांपासून ठराविक तरुणांमध्ये सुरू आहे. टिपू सुलतान जयंती निमित्ताने ते भांडण उफाळून आलं आणि त्याच्यामध्ये दगडफेक, दोन्ही बाजूने उद्रेक झाला. पण हे किरकोळ भांडण पोलिसांनी तात्काळ संपवलं, त्याच्यात गुन्हे दाखल केले, काही जणांवर कारवाई केली. पण या थेट केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधवांनी उडी घेतली. पोलीस स्टेशनला जात SP वरती दबाव आणण्याचा प्रयत्न करून मुस्लिमांवरती 307 दाखल करा, अनेक आरोपी धरा, क्रॉस का केली? दोन्ही बाजूने जर दगड मारले असतील तर दोन्हीकडे त्या ठिकाणी गुन्हे दाखल होतील आणि दोन्हीकडे मानण्यापेक्षा आरोपींवरती गुन्हे दाखल होतील. पण केंद्रीय मंत्र्यांनी टिपू सुलतान कोण आहे, त्याचा महाराष्ट्रात काय आहे, असं विधान करणं दुर्दैवी आहे. त्यांनी त्यांच्या असणाऱ्या संसदेमध्ये हजरत टिपू सुलतान कोण हा प्रश्न उचलावा, पोलीस स्टेशनला येऊन शहाणपणा सांगू नये. प्रतापराव जाधवांनी निवडणुकीच्या काळात आणि त्याच्या आधी जी गरळ उकली मुस्लिमांविरोधात, त्यातूनच ह्या घटना छोट्या छोट्या घडत आहेत. त्याला कारणीभूत कोण आहे याचं स्वतः आत्मपरीक्षण करावं. कायम मुस्लिमांना टार्गेट करून मताच्या राजकारणासाठी बुलढाण्याचा सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम प्रतापराव जाधवांनी केलं आणि आज तुम्ही लोकप्रतिनिधी मंत्री म्हणून दोन्ही बाजूनी सामाजिक सलोख्याची भूमिका न घेता केवळ मुस्लिमांना टार्गेट करताय, हे चुकीचं आहे. आणि पोलिसांना ऑल इंडिया पॅन्थर सेना आव्हान करते की कोणत्याही दबावात न येता त्या ठिकाणी निरपराध लोकांवरती कारवाई करू नये. सामाजिक सलोखा कसा राहील यासाठी तुम्ही भूमिका घ्यावी. आम्ही मंत्री नसतो, आमदार नसतो, खासदार नसतो, पण आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे ताकदीने उभा राहू आणि या ठिकाणी कुणी हिंदू मुस्लिम अशा पद्धतीने दंगली करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला आम्ही सोडणार नाही.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.